शाश्वती नसताना अगोदर त्याला ती बोली बोलून त्याला तो काय जे ते जात पंचायत ठरवेल ती रक्कम त्याला अदा करावी लागती. आणि त्याच्यानंतर मला वाटतं ते काय येल्याची पार्टी वगैरे काय द्यावं लागती. म्हणजे किती वेगळंच विश्व या मसनजोग्याचं आहे हे या कादंबरीवरून आपल्याला लक्षात येतं. आणि जेव्हा जेव्हा हा मसनजोगी लहानपणी गावात यायचा आम्ही अंगावर घेऊन झोपून राहायचो. त्याची ती प्रचंड भीतीदायक त्याचा तो टोप, गळ्यातल्या त्या कवड्याच्या माळा आणि कवट्या कवट्या त्याचं ते भस्म लावलेलं सगळा चेहरा, डोळ्याच्या खाली असलेले पिवळे पट्टे, लाल पट्टे आता आपण याच्यात दाखवले, ती प्रचंड दाढी मिशा वाढलेल्या, त्याच्या अंगावरचे काळे कपडे, कधी लाल कपडे, ते पाहून प्रचंड भीती वाटायची. आणि तो म्हणजे मसनजोगी म्हणजे भीतीदायक.